आणि हे बघा मंडपाचं काम चालू आहे. काका ठोकतो वगैरे आहे ते. अशा तऱ्हेने आमची काकी पण आणते जरा सावकाश सावकाश. ते सकाळी सकाळी दोन काका आले आहेत. संतोष काका आला सकाळीच आणि नर काका. आणि हा बघा आपण आता टाळा बांधलेला आहे आणि आपलं ऑलमोस्ट काम झालेलं आहे. हा.
लाईक करा, सबस्क्राईब करा.
काय ते पायाची चालू आता मेहंदी. हाताची दाखव, हाताची. आता हात अशी जवळ कर. हा. नमस्कार मित्रांनो, मी Nitesh Gurav तुमचं सर्वांचं स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आता आपण जाऊया आपल्या याची हे आहे मंडप घालतो आहे जेवणाचा, तिकडे जाऊया काय तयारी वगैरे आली आहे ती. सो चला आपण आता पुढे दाखवूया तयारी वगैरे काय आली आहे ते. हे असं संध्याकाळचं वातावरण. आणि हे बघा मंडपाचं काम चालू आहे. काका ठोकतो वगैरे आहे ते. हे काय हे ना खेळाक चालू केल्यानी. हे तू पण हे म्हणजे हलू नको, आताच ठेकलं ते तो. आणि हे काका रामलाल काका. हे अशा तऱ्हेने आमची काकी पण आणते जरा सावकाश सावकाश. काकी थांब, अजून पुढे जा, आता फिर. हे लयच लांबत. तो असं त्याने काकी वगैरे आणते. हुंबे हुंबे पुरलेले आहेत आणि आता बांधायच्या वरती. सो बघूया. आणि इकडे आमचे ऋत्विक साहेब आलेले आहेत मुंबईवरून. ते सकाळी सकाळी दोन काका आले आहेत. संतोष काका आला सकाळीच आणि नर काका सकाळीच आले आहेत. दादा सावंतवाडीत आणि प्राजू आमची. काकी आमची जरा शिलाई मशीनवर काहीतरी करता. दाखवत देश शिवता देश टेलर बनली आहे ती टेलर. हे बघा. आणि इकडे हे बघा पोपट आहेत, पोपट पोपट. अशा तऱ्हेने हा बघा आपण आता टाळा बांधलेला आहे आणि आपलं ऑलमोस्ट काम झालेलं आहे. इथे एकनाथ काका आहे बघा. ही छकुली आमची. हे एकनाथ काका आमचे काम करतायत ते बघा. ही आहे काकी, हे काका, संतो काका, थांबा का दिसतात? हां दिसतात. थांबा इकडनं येते, इकडनं दिसतात. असे उलटे दिसतले. थांबा असे वा, असे असे वा. हां हे रामा काका, हो असे वा. नामदेव काका, हो नामदेव काका, हो अरे हो नामदेव काका असे वा. हां नामदेव काका आणि रामा काका.
आमची आदिती छकुली म्हणजे आदिती करूरकर आणि एकनाथ काका हे करतात.
हे बघ ह्याच्याकडे नानाकडे
सो हे बघा सगळं काम चालू आहे आणि मस्त पैकी असं हे केलं आहे. मी पण लागलेलो मगाशी जरा हे करायला, थोडंसं हे बांधायला मंडप.
घेऊन फिरतोय कोयतो.
युट्यूबवर रे
सावकाश.
रामभाऊ हातात घ्या.
सुतर देऊ काही? सुतर सुतर.
रामभाऊ या काय
तू युट्यूब चालू केलं ना?
हे उगीचा युट्यूब चालू केले म्हणून मगापासला काय हात लावलाच नाही.
मग त्यानं चालू केलं ना लवकर कॅमेरा, लगेच घेऊया दाखव.
हा हे बघ नामदेव काका आमचे हे करतात, दाखवू काहीतरी नको. आता चिवे काय टाकूचे झाले टाकून. <laughs> एवढा मोठा असा आहे, 30 फुटाचा आहे, 30 फूट, 30 फूट, 30 फूट, इकडे 30 फूट हा आणि या 15 फुटाचा एक, असे दोन पॅसेज आहेत इकडे, इकडे 15 फूट, इकडे 15 फूट असं आहे.
तकडे दाखव जा त्या दोघांका दाखव, त्या काकांका दाखव जा तुझ्या.
हे बघा असं लावलं आहे. इकडे फणस, इकडे हे असं मस्त भेटेल. हां मीटरमध्ये 16 मीटर आहे हा, उभ्या 16 मीटर असा हा. एक एक पॅसेज 15 मीटर, 15 फूट, 15 फूट, 30 फूट.
नाव दाखव, नाव दाखव झुपका चौक.
झुपका चौक. आमची छकुरी काम करताय दादा, वाईच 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 वाईच. बाकी सगळं काम करतात इकडे बघा. आता याच्यामध्ये टाकणार असा एक एक, असा विषय आहे.
मामी सुद्धा दे.
नवरी बाई पाठी येतात. जा झाला दिसलंच बाबा, चल तुका सवय असता. अरे अमोल साहेब
आजपासून
चला चला.
नवरी बाईची एंट्री.
चला नवरीबाईची एंट्री, आतमध्ये आलेले आहेत, कंटाळले आहेत. चल चल एक पिशवी घे, चल. आमचे अमोल शेठ आले आहेत, चला एक पिशवी घेऊया. चला चला आता हवी ये. ती तिच्या तुझ्या हातातली होई ही, घे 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 घे. अरे मी मिठी मिठी मारलं नाही बापाशी, बापाशीचा खाऊक घेतल्यान, बापाशी मिठी नाही मारल्यान.
आता आता त्याची मजा 2 दिवस, 2-3 दिवस मजा ऐकलं.
हा बापाशी मिठी नाही मारलं रे.
शाळेत गेला ये
जा बॅट जा.
खाऊ उचलल्यान खाऊ. हा माझा पप्पा येतलो, माझा पप्पा येतलो कालपासना.
हाय कर, हाय कर तिकडे, हाय कर, हाय कर, लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हा टाटा. काय लय ते काय घेतलं तेवढं
ये मेहंदीचा कार्यक्रम.
ना, काढू दे काढू दे.
अबाउट स्ट्रगल आहे, स्ट्रगल.
अशी मारायची शॉट.
त्यांची मेहंदी चालू आहे इकडे.
अरे चायचा डिस्प्ले दे.
हो.
ती बघ पहिली.
कोणाची?
कांचन मुंबईचं काय स्पेशल चिवडा
काय नाही, तिथं काय नाही. आपला चायचा टाइम झालेला आहे.
काल कसली ते काय ते कोण?
आणि इकडे मंडळी 2-3 तासापासून मेहंदी काढतायत.
बघते.
भक्ती, भक्तीचं नाही.
नको आहे चाय, thank you.
चकुली.
उभो माय
काय?
ए महाराज, बाहेर नाही पडत हो?
अरे व्हिडिओ पण करतो. मी करत भारी करता. अरे काय आम्ही सगळेजण ह्याच्यात रात्रीच मेहंदी आहे. क्लोज केलं. ते बंद होतात.
फाउंडेशन फुटत नाही आणि पावडर फुटत नाही असं काहीतरी आता.
पायाची चालू आहे आता मेहंदी. हाताची दाखव, हाताची. आता हात असे जवळ कर. हा.
हात.
तोंडाची पण दाखव.